आज मसूर डाळीपासून आपण मस्त अशी टेस्टी आणि हेल्दी रेसिपी बनवणार आहोत. टेस्टी आहे, हेल्दी आहे आणि बनवायलाही अगदी सोपी आहे. चला तर फटाफट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवर ठेवलं एक भांडं आणि त्यात घातलं आहे तेल. तर साधारण 3 चमचे आपण तेल घालायचं. तेल छान गरम झालं की आपण त्यात घालायचा अर्धा छोटे चमचा राई आणि अर्धा छोटा चमचा आपण घालायचं जिरं. राई जिरं छान मस्त असं तळतळू द्यायचं. नंतर त्यात घालायचा कढीपत्ता. कढीपत्त्याची तळतळ थांबली की नंतर आपण त्यात घालायचं थोडंसं हिंग आणि नंतर आपण त्यात घालायच्या हिरव्या मिरच्या. तर 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मिरच्यांना मी थोडंसं कट करून घेतलेलं आहे आणि आता हे चमच्याने फिरवून घ्यायचं. फोडणी मस्त अशी खमंग बसायला हवी. नंतर मी त्यात घातला एक छोटा कांदा. कांदा आपण परतून घ्यायचा हलकासा गुलाबी रंगावर. अगदी मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि हलकासा गुलाबी रंगावर आपण हा परतून घ्यायचा. नंतर मी त्यात घातलं आहे आलं लसूण. तर आलं लसूण मी छान असं थोडंसं ओबडधोबड कुटून घेतलेलं आहे. यात आपल्याला आलं लसणाची पेस्ट वापरायची नाही, थोडंसं कुटून घ्यायचं आलं लसूण. आणि आता हे आलं लसूण आपण 1 ते 1.5 मिनिट छान असं परतून घेऊया, त्याचा छान असा कच्चेपणा जातपर्यंत, त्याची कच्ची स्मेल जातपर्यंत. तर आलं लसूण मी इथे छान असं परतून घेतलेलं आहे. नंतर आपण त्यात घालायची थोडीशी हळद आणि नंतर आपण त्यात घालूया लाल तिखट. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला, तुम्हाला किती हवं. सुरुवातीला आपण मिरच्या पण घातलेल्या आहेत. आता हे मिक्स करून घ्यायचं. गॅस कमी ठेवायची, म्हणजे आपण जे तिखट घातलं ते करपायला नको म्हणून गॅस अगदी कमी ठेवायचा आपण. आणि नंतर आपण त्यात घालायचं टोमॅटो. तर एक मोठा टोमॅटो मी यात घातलेला आहे. टोमॅटो मिक्स करून घ्यायचं आपण छान व्यवस्थित. आणि नंतर आपण यात घालूया थोडंसं पाणी. पाणी घालायचं, झाकून ठेवायचं आणि टमाटर हा मस्त आपण नरम होईस्तोवर शिजवून घेऊया. तर आपला टमाटर इथे शिजतो तेव्हापर्यंत आपण एक दुसरं काम करून घेऊया. तर मी इथे घेतलं आहे 1 कप घेतले मसूर डाळ. तर डाळीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. नंतर आपण त्यात घालायचं पाणी आणि ही डाळ हाताने छान अशी चोळून आपण धुवून घ्यायची, कारण डाळीवर जी काही धूळ असेल, माती असेल ती निघून येईल. तर ही छान अशी धुवून घ्यायची आणि हे जे पाणी आहे हे पाणी आपण फेकून द्यायचं. आणि अशाच प्रकारे ही डाळ आपण 2-3दा स्वच्छ धुवून घ्यायची. तिथे डाळ मी मस्त व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. डाळीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि इथे आपला टमाटरसुद्धा मस्त असा व्यवस्थित छान शिजलेला गेलेला आहे, छान असा नरम झालेला आहे. तुम्ही बघू शकता. एकदा आपण त्याला परत फिरून घेऊया. नंतर आपण त्यात घालायची ही धुतलेली डाळ, धुतलेली मसूर डाळ आपण घालायची फोडणीमध्ये आणि हे मिक्स करून घ्यायचं आपण.
म्हणजे डाळ मसाल्यामध्ये व्यवस्थित छान अशी मिक्स करून घ्यायची. यात पाणी घालायचं घाई करायची नाही. तुमच्याकडे जर वेळ असेल तर डाळ तुम्ही आधी शिजवून घेतली तरीही चालेल. जर घाई नसेल तर अशी झटपट तुम्ही बनवू शकता. तर हे छान असं आपण काही सेकंदाकरता किंवा एखादं मिनिटभर आपण छान असं मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यात आपण घालायचा कांदा लसूण मसाला. तर साधारण 1 ते 1.5 चम्मच मी यात कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसाला घालूनसुद्धा आपल्याला छान हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे तो मसालासुद्धा छान असा शिजला जाईल. नंतर आपण त्यात घालायचं पाणी. तर यात पाणी थोडं जास्त घालायचं, कारण हे शिजल्यानंतर ना थोडं घट्ट येतं, त्यामुळे सुरुवातीलाच आपण थोडं पाणी जास्त घालायचं. मिक्स करून घेतलं आणि मी परत यात अर्धा ग्लास पाणी घातलं, म्हणजे एकूण मी यात 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. छान असं आपण हे फिरून घ्यायचं, मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर परत एकदा आपण याला मिक्स करून घेऊया आणि याला छान मस्त अशी उकळी काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता याला मस्त अशी दणकून उकळी आली आहे. मस्त याला उकळी काढायची छान. आणि नंतर यावर आपण झाकण ठेवायचं, गॅस कमी करायची आणि कमी गॅसवर 5 ते 6 मिनटं आपण हे मस्त असं शिजवून घेऊया. तर 5 ते 6 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपली ही मसूरच्या डाळीची आमटी किती मस्त झाली आहे. खूप छान झाली, चवीला अगदी मस्त लागतं. वरण भातासोबत खा गरम गरम, अशी तुम्ही सूप म्हणून पिली तरीही खूप छान लागते. चवीला अगदी भन्नाट आहे, खूप छान लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे आपल्या आमटीला मस्त अशी उकळी आलेली आहे. गॅस मी कमीच ठेवलेला आहे. आणि नंतर आपण यात घालायची थोडीशी कोथिंबीर. कधी कधी साधा फक्त वरण भातच खायची इच्छा झाली तर अशा प्रकारे, किंवा फक्त असं आमटी भात खायची इच्छा झाली तर अशा प्रकारे ही मसूरच्या डाळीची आमटी बनवायला सोपी आहे आणि विशेष म्हणजे झटपट होते, याला खूप वेळ लागत नाही. आणि ही गरम गरम भातासोबत खायचं, वरनं थोडंसं तूप घ्यायचं, छान लागतं. तिथे मस्त असा गरम भात बनवलेला आहे आणि या भातावर घालायचं वरण, वरनं थोडंसं आपण तूप घालायचं, नाही घातलं तरीही चालेल, तरीही मस्त लागतं. तुम्ही बघू शकता. आणि एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची की यात आलं लसणाची पेस्ट वापरायची नाही. आलं लसूण मस्त असं ओबडधोबड वाटून घ्यायचं आणि मग त्यात घालायचं, त्याने या आमटीला खूप मस्त अशी चव येते. तर इथे आपली मसूर डाळीची आमटी तयार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.